नमस्ते, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपल्या एका सबस्क्रायबर ताईंचा कमेंट आहे, आपण समाजात ओळख किंवा मान, respect कसं मिळवायचा त्याच्याबद्दल थोडंसं बोला ना मॅडम म्हणून. ठीक आहे म्हटलं, आज आपण तो विषय घेऊया. खूप चांगला विषय आहे. आपल्या प्रत्येकाला वाटते आपल्याला सगळे मान द्यावा, respect द्यावं. ते कुठले गुण आपल्या अंगात असावे. आता पहिल्यांदा मी तुम्हाला विचारते, तुम्ही लोकाला respect देता, तुम्ही कुठल्या माणसांना respect देता? मनापासून म्हणते मी, उगीच नव्हे तो बॉस आहे म्हणून गुड मॉर्निंग म्हणायला पाहिजे असलं नाही आहे. मनापासून तुम्हाला त्या व्यक्तीला बघितलं की ओके, त्याचे पाया पडूया वाटते, मनापासून तुम्हाला respect देऊया वाटते, असे माणसांचे गुण जरासे बघा, म्हणजे आपल्याला आपोआप कळायला लागते. आता हे सगळे मी तुम्हाला 10 पॉईंट्स देणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, म्हणजे त्या गोष्टीतनं बरंच काही आपण शिकतो. एकदा काय झालं, एक मोठा सम्राट होता राजा. त्याचे हे आस्थानात म्हणजे कोर्ट म्हणतो ते, एक त्याचा गुरु होता, खूप विद्वान, खूप शिकलेला, खूप राजा त्याला खूप मानायचा. तो गुरु आला की सम्राट स्वतः उभा राहायचा आणि वाकून नमस्कार करायचा आणि तो गुरु आपले आसनावर बसल्यावर हा आपले आसनावर बसायचा. असं एवढा मान द्यायचा. कुठलाही डाऊट असला की तो आपल्या गुरुला विचारायचा, राजगुरू म्हणायचं त्याला. तसं एक दिवस त्याला राजानं विचारला, ह्या जगात मला तुम्ही सांगा, विद्वत्ता म्हणजे नॉलेज मोठा आहे का कॅरेक्टर म्हणजे आपले काय म्हणू मी, चांगले गुण, कुठल्याला जास्त महत्त्व आहे? विद्वत्तेला आहे का कॅरेक्टरला आहे? तसं राजगुरू म्हणाला, मला एक 8-10 दिवसांची अवधी दे, मी सांगतो तुला. हो म्हणाला राजा. मग हा राजगुरू काय करायचा, कोशागारात जायचा, म्हणजे जिथे सगळं राजाचं सोनं नाणं पैसे ठेवलेले असतात. रोज एक मूठभर सोन्याची नाणी घ्यायचं, आपल्या पिशवीत घालायचं, यायचं. कोशागाराचे माणसांना बघितला, एक दिवस बघितला, हा एवढा धर्मगुरू आहे, राजगुरू आहे म्हणून बोलला नाही. दुसरे दिवशी, तिसरे दिवशी, असंच 5-6 दिवस झाले. म्हणताना त्यानं काय केला, जाऊन राजाला सांगितला, सम्राटाला सांगितला, असं असं चालले बघा, तो येतो रोज एक मूठभर सोन्याची नाणी घेऊन जातो. मग दुसऱ्या दिवशी असेच हे 5-6 दिवस गेले. आठव्या दिवशी असेल, हा राजगुरू दरबारात आला तरी सम्राट उभा राहिला नाही, वाकून नमस्कार केला नाही. तसं हे राजगुरूला कळलं. राजा रागानं विचारायला लागला त्याला, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, तू असं कसं केलास, मी तुला खूप चारित्र्यवान समजत होतो, हां, अमुक तमुक वगैरे वाटेल तसं बोलायला लागला. तसं राजगुरू गप्प बसला. राजगुरू म्हणाला, तुम्हाला 8 दिवसापूर्वी प्रश्न विचारला होतास, हां, नॉलेज सुपिरियर आहे का चारित्र्य म्हणजे कॅरेक्टर? माझी विद्वत्ता, माझं नॉलेज आजही माझ्याबरोबर आहे, तरी तू मला आज respect देत नाहीयेस, मान देत नाहीस का? हे तुला उत्तर. तसं सम्राटाला पण कळलं, मला शिकवण देण्यासाठी, मला हे समजवून सांगण्यासाठी राजगुरूंना हे केलेलं आहे म्हणून. म्हणजे काही महत्त्वाचं, शिक्षणापेक्षाही आपलं बिहेवियर, आपलं कॉन्डक्ट, आपलं कॅरेक्टर, आपलं चारित्र्य. त्यामुळे समाजात आपल्याला respect मिळवायचं असलं तर पहिली गोष्ट म्हणजे चारित्र्य हे पाहिजे. आपल्याकडे चांगलं चारित्र्य नसलं, कॅरेक्टर नसलं, ते तुमच्याकडे किती विद्वत्ता असू देत, पैसा असू देत, काही असू देत, लोक तुम्हाला मान देणार नाहीत. त्यामुळे पहिला पॉइंट काय झाला? कॅरेक्टर.
आपलं चारित्र्य. आता दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "Give respect, take respect." म्हणजे तुम्ही दुसऱ्याला respect दिला तर तो तुम्हालाही देतो. त्यामुळे आपण सगळे दुसरेलाही respect द्यायला शिकायला पाहिजे. त्याच्याशिवाय, आणि हे respect कोणी कशाला देते, हे दिलं जात नाही. हे चांगले कॉन्डक्टमुळे आपण अर्न करतो, मिळवतो. त्यामुळे आपलं बिहेवियर चांगलं असायला पाहिजे. आणि तिसरं, नो डाऊट, तुमची विद्वत्ता, शिक्षण हे सगळं आलं ते. त्याच्यानंतर आपण माहीत आहे, आपण ह्या जगात सुद्धा विद्वानांना respect देतो. ज्याला नॉलेज आहे त्याला आपण respect देतो. हे पण respect मिळवायचं एक कारण आहे, एक क्वालिटी आहे. त्याच्याशिवाय खरं बोलणं आणि आपण जसं बोलतो तसं वागणं हे सुद्धा खूप खूप महत्त्वाचं आहे. नाही ते बोलायचं एक, करायचं तिसरंच, असं होता कामा नये. त्यामुळे जे आपण बोलतो तोच आपण वागायला पाहिजे. आणि दुसऱ्यानं बोललेलं आपल्याला ऐकून घ्यायची सवय पाहिजे आणि नंतर आपण आपलं ओपिनियन द्यायला पाहिजे. एक एक माणसं काय करतात बघा, दुसऱ्याला बोलूच देत नाहीत, स्वतःच चालू. असं करता कामा नये. आपण ते सांगितलेलं व्यवस्थितपणे ऐकून घ्यायला पाहिजे आणि नंतर आपलं ओपिनियन द्यायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपले इमोशन्स आपण व्यवस्थितपणे मॅनेज करायला शिकायला पाहिजे. आणि दुसऱ्यातल्या चांगल्या गोष्टी आपण नोटीस करायला पाहिजे. नाही ते काय असते बघा, काही लोकांचं, तुमच्याकडे 1000 गुण चांगले असतील, एखादा गुण नाही व्यवस्थित म्हटलं की ते त्या चांगले नसलेल्या गुणावर बोट ठेवतील आणि तुम्हाला खाली खेचायचं प्रयत्न करतील. असं उपयोगाचं नाही. आपण दुसरे माणसातले चांगले गुण बघायला आपल्याला यायला पाहिजे. नुसतं बघणं नव्हे, ते गुणांचं कौतुक करायला यायला पाहिजे. त्याच्याशिवाय दुसऱ्याला मदत करायला आपण कायम पुढे असायला पाहिजे. आपण दुसऱ्याला मदत केला की वेळेला काय म्हणतो तो माणूस, हो आपल्याला हे ना मदत केली आहे, हा आपल्याला चांगला गाईड करतो, ह्याच्यासाठी सुद्धा लोक तुम्हाला respect देतात. ह्या सगळ्या 10 गोष्टी आहेत ज्याच्यामुळे समाज आपल्याला respect देते. ह्याच्याशिवाय आपलं राहणीमान, आपलं बोलणं, आपलं वागणं हे सुद्धा सगळं मॅटर करते. आपण व्यवस्थित राहायला पाहिजे, दुसऱ्याला मदत करायला पाहिजे, दुसऱ्याशी चांगलं बोलायला पाहिजे. कोणाशी उठ की सूट भांडण करायचं, हे करायचं, असं केलं की मान देईल का कोणी आपल्याला? नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण सर्वात पहिली गोष्ट आहे ती गुड कॉन्डक्ट. आपलं चारित्र्य, आपलं गुण संपन्न व्यवस्थित ठेवायचं. त्याचे नंतर हे सगळे गुण पण येतात. ते अगदी सोपं आहे का नाही? आपण असं व्यवस्थित वागलो आणि आपल्याला होते तेवढं आपण मदत करायची. असं नाही आहे आपल्याला नुकसान करून तुम्ही लोकाला मदत करा म्हणून. आपल्याला शक्य आहे तेवढी लोकाला, जे काही आपण लोकाला देता येईल तर देत जायचं. द्यायचं म्हणजे फक्त पैसा हेच म्हणत नाही मी. चांगले शब्द असतील, चांगलं नॉलेज असेल, जे काही आपल्याला शक्य आहे, जे काही दुसऱ्याला माहीत नाही तर आपण शिकवत जाऊया. हे सगळं केलं की आपोआप लोक आपल्याला मान देतात आणि हा मान आपण मिळवायचा असतो. द्या म्हणून नाही उपयोग. मी म्हटला तसा आपला बॉस आहे, काही कसा असला तरी आपण नाही इलाज आहे, नाही इलाज आहे म्हणून आपला कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट तो भरतो ना, म्हणून त्याला गुड मॉर्निंग म्हणतो. हेला मी मान म्हणत नाही. मान हा आतनं आपले कार्यानं, आपले वागणेनं लोक आपल्याला respect देतात, तो मान आहे आणि तो मान आपण प्रत्येकानं मिळवायला पाहिजे. अच्छा, have a good day.